Audio Jungle. Audio Jungle. Sandeep Ghuge, police अधीक्षक सांगली व कल्पना बारवकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संजय मोरे, पोलीस निरीक्षक, अतिरिक्त कार्यभार पोलीस उपअधीक्षक म्हणजेच मुख्यालय नोडल ऑफिसर व रुपाली बोबडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस ठाणे समन्वय अधिकारी यांच्या नियंत्रणाखाली सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अखेर सांगली जिल्हा पोलीस स्तरावर Walk for Unity, Run for Unity, राष्ट्रीय एकता दिवस शपथ व बँड डिस्प्ले इत्यादी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यानुसार सांगली जिल्हा पोलीस दलाकडून जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे व उपविभाग पोलीस अधिकारी कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये वॉक फॉर युनिटीचे प्रभावीपणे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालय सांगली स्तरावर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी, राष्ट्रीय एकता दिवस शपथ व बँड डिस्प्ले अशा कार्यक्रमांचे प्रभावीपणे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये एकशे त्रेसष्ट पोलीस अधिकारी, एक हजार दोनशे बावन्न पोलीस अंमलदार व दोन हजार सहाशे एकोणसाठ सर्वसामान्य नागरिक, यामध्ये महाविद्यालयीन, शालेय विद्यार्थी, खेळाडू, माजी सैनिक, इतर नागरिक यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. यावेळी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सर्वांना राष्ट्रीय एकता दिवसाची शपथ देऊन समाजामध्ये एकात्मता वाढीस लागण्यासाठी प्रभावी प्रयत्न करण्याचे आवाहन केले.